कोल्हापुरातील एका जुन्या वाड्यात राहणारे विनायक आणि त्यांच्या पत्नी जानकी हे आपल्या मोठ्या कुटुंबाचे कर्तेधर्ते असतात. त्यांचा मुलगा अभय मोठ्या शहरात जाऊन मोठा उद्योगपती बनतो, तर दुसरा मुलगा सौरभ गावात राहून शेती आणि घराची जबाबदारी सांभाळतो. विनायक आणि जानकी दोघेही आपल्या दोन्ही मुलांना सारखेच प्रेम करतात, पण परिस्थिती वेगळी असते. विनायक आणि जानकीचा मोठा मुलगा अभय शिक्षणासाठी मुंबईला जातो. पुढे तिथेच त्याचा मोठा व्यवसाय उभा राहतो आणि तो मुंबईतच स्थायिक होतो. तो आता श्रीमंत झालेला असतो, पण तो आपल्या गावाकडच्या घरापासून हळूहळू दूर जातो. दुसरीकडे सौरभ आपल्या आईवडिलांची सेवा करतो, शेती सांभाळतो, गावात राहतो. त्यांचं लग्न आरतीशी होतं आणि तीही त्याच्यासोबत घर सांभाळते. काळ पुढे जातो. विनायक आजारी पडतो. जानकी अभयला फोन करून घरी येण्याची विनंती करते, पण तो नेहमी कामाच्या व्यापात व्यस्त असल्यानं सांगतो, पण अभयला वेळ नाही. तो डॉक्टर चांगले आहेत, काळजी घ्या एवढंच फोनवरून सांगतो. दिवसागणिक विनायकची प्रकृती खालावत जाते. शेवटी तो सौरभचा हात हातात घेतो आणि म्हणतो, सौरभ, तू नेहमीच माझा आधार राहिलास. ह्या घराचा, ह्या घरातल्या आठवणींचा खरा वारसदार तू आहेस. इतकं बोलूनच त्यांचा हात सैल होतो आणि ते शेवटचा श्वास घेतात. विनायकच्या अंत्यसंस्कारानंतर अभय मोठ्या गाडीतून येतो. तो गडगडत्या आवाजात आईसमोर येऊन म्हणतो, आई, सॉरी, मी वेळ देऊ शकलो नाही, पण आता मी इथे आहे. जानकी शांतपणे त्याच्याकडे पाहते. तिच्या डोळ्यात अश्रू असतात, पण शब्द नसतात. ती पुढे जाऊन मोठ्या हळवेपणाने अभयला मिठी मारते. त्या क्षणी गावातलं जुनं वाडं मोठ्या वादळाने हादरतं आणि बाहेरचा परंबीचा जुना वृक्ष कोसळतो. वाड्यातल्याच दारावर जोरात आघात होतो. एक मोठं खांब तुटून खाली पडतो. हाच खांब कधीकाळी लहानपणी विनायक अभयला सांगायचा, हा खांब आपल्या घराचा आधार आहे. आधार गेला की घरही कोसळतं. अभय त्या तुटलेल्या खांबाकडे पाहतो आणि त्याच्या लक्षात येतं, आधार जिवंत माणसांना द्यायचा असतो, मृत्यूनंतर नाही. तो आईच्या पायाशी बसतो आणि रडत म्हणतो, आई, मला माफ कर. मी बाबा गमावले, पण आता तुला गमावू शकत नाही.
जानकी त्याच्या डोक्यावरून हात फिरवते, पण शांत स्वरात सांगते, अभय, माणसं संपल्यानंतर प्रेम व्यक्त करून उपयोग नाही. ज्यावेळी हवी होतीस त्यावेळी तू नव्हतास. आता सावलीमागे धावून काहीच उपयोग नाही. ती सौरभकडे पाहते आणि म्हणते, हा वाडा आणि ही जमीन सौरभची आहे, कारण त्याने हे घर आणि त्यातली माणसं जपलीत. अभयच्या डोळ्यात धारा लागतात. तो सौरभला मिठी मारतो आणि गाहीवरून म्हणतो, भाऊ, मी तुला वाईट समजलो, पण खरी सावली तूच होतास, आई-बाबांची सावली. सौरभही अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी अभयला मिठी मारतो. दोघेही पायाशी बसतात आणि आईच्या हातात हात ठेवतात. झाडांच्या सावलीत उभ्या असलेल्या त्या वाड्याच्या भिंती जणू या क्षणाला साक्षीदार होतात. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.